महात्मा फुले विचारमंच महाराष्ट्र राज्य बापूसो ग.द. माळी गुरुजी व्याख्यानमाला समिती धुळेतर्फे धुळे जिल्ह्यातील प्रज्ञावंत विद्यार्थी पारितोषिक वितरण व मान्यवरांचा सत्कार आणि प्रबोधन व्याख्यान कार्यक्रम संपन्न. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक 29 नोव्हेंबर 2025 रोजी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृती दिनानिमित्त धुळे शहरातील महाजन हायस्कूल येथील प्रांगणात महात्मा फुले विचारमंच महाराष्ट्र राज्य बापूसो ग.द. माळी गुरुजी व्याख्यानमाला समितीच्या वतीने धुळे जिल्ह्यातील प्रज्ञावंत विद्यार्थी पारितोषिक वितरण कार्यक्रम व मान्यवरांचा सत्कार, त्याचबरोबर प्रबोधनपर व्याख्यान कार्यक्रम पार पडला. दरवर्षी या ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन येथील संस्थेचे अध्यक्ष मिलिंदभाऊ सोनवणे हे आयोजित करीत असतात, ज्यात प्रामुख्याने आज देखील या ठिकाणी कार्यक्रमाच्या सुरुवातीला महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, सरस्वती माता पूजन करून, दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तदनंतर मान्यवरांचा सत्कार सोहळा कार्यक्रम पार पडला. तदनंतर या ठिकाणी विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले, बक्षीस वितरण करण्यात आले. त्यानंतर या ठिकाणी व्याख्यानमालेचे देखील आयोजन करण्यात आले होते, ज्यात सहाव्या पुष्प व्याख्यानमालेचे आयोजन या ठिकाणी आज करण्यात आले होते. महात्मा फुलेंच्या आदर्शानुसार बापूसो ग.द. माळी गुरुजींचे कार्य या विषयावर या ठिकाणी प्राचार्य दीपक माळी यांनी या ठिकाणी आपले व्याख्यान मनोगत व्यक्त केले. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी महात्मा फुले विद्याप्रसारक संस्थे धुळेचे कार्याध्यक्ष आबासो दिलीप सोनवणे हे कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून महात्मा फुले विद्याप्रसारक चिटणीस जीबा आनंदाजी पाटील, प्रमुख विश्वस्त ॲडव्होकेट बाळासाहेब सुनील सोनवणे, महात्मा फुले विद्याप्रसारक संस्थेचे व व्याख्यानमाला समिती धुळेचे अध्यक्ष मिलिंदभाऊ सोनवणे, महात्मा फुले विचारमंच महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष तथा व्याख्यानमाला समिती धुळेचे अध्यक्ष प्राध्यापक अण्णा माळी, अमितभाऊ सोनवणे, प्राचार्य ए. ए. बागुल, उपप्राचार्य आर. आर. मानकर, उपमुख्याध्यापिका सौ वर्षा बागुल, पर्यवेक्षिका सौ वंदना आडावे, प्रसिद्धी प्रमुख राहुल महाजन सर आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तर प्रसंगी या ठिकाणी विद्यार्थी, पालकवर्ग, त्याचबरोबर मान्यवर मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर या कार्यक्रमासाठी महात्मा फुले विचारमंच, बापूसो ग.द. माळी गुरुजी व्याख्यानमाला समिती धुळे या सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
ते राखियले तू भान, शिक्षका बाग तुझी छान. या बापूसाहेबांच्या उद्यानामध्ये त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही जी व्याख्यानमाला या ठिकाणी आयोजित केलेली आहे, गेल्या 7 वर्षापासून त्या व्याख्यानमालेचं पुष्प विविध मान्यवर या ठिकाणी येऊन गुंफतात आणि आजचं पुष्प गुंफण्यासाठी सन्माननीय प्राचार्य साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या एकूण कार्यक्रमाचा आमचा जो हेतू आहे, व्याख्यानमाला, त्याचप्रमाणे जिल्हाभरातले गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, अनेक हेतू ठेवून हा कार्यक्रम आम्ही आयोजित करत असतो. या कार्यक्रमाचं हेतुकथन प्रास्ताविक रूपाने या ठिकाणी सादर करतील आमच्या संस्था.
आणि या आजच्या आपल्या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून उपस्थित असलेले आपल्या संस्थेचे कार्याध्यक्ष आबासाहेब दिलीपजी सोनवणे, तसंच आज जे आपल्या सर्वांना या ठिकाणी आपले जे कान तृप्त करणार आहेत, तर शिंदखेड्याहून आपल्या शब्दासाठी मान देऊन उपस्थित राहिलेले प्राध्यापक दीपक माळी सर, त्यानंतर संस्थेचे विश्वस्त माननीय ॲडव्होकेट बाळासाहेब सोनवणे, संस्थेचे संचालक माननीय विजय नाना जगताप, अमित भाऊ सोनवणे, अनुषाताई सोनवणे, तसंच या ठिकाणी महात्मा फुले विचार मंच या वतीने जे स्पर्धा घेतात आणि या ठिकाणी आपल्या ज्यांनी आता सांगितलं तर प्राचार्य अण्णा माळी सर, आपल्या बागुल सर, मनसाराम माळी सर, सर्व उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनींनो, माझ्या बालमित्रांनो, आपण बघत आलो काहींना आता काही जण रिटायर झाले किंवा काहींना नवीन लोकांना माहिती असेल, आपण अतिशय अनेक चांगल्या विषयांवर प्रबोधन होण्यासाठी या ठिकाणी आपण व्याख्यानमाला आयोजित केलेली आहे आणि महात्मा फुलेंच्या कार्यालाच अनुसरून अशा पद्धतीने आपण अनेक या ठिकाणी व्याख्यानं घेतले. त्याच्यामध्ये जे. जी. खैरनार सरांनी पहिल्या वेळेस ते आले होते, बहुजन समाजाची शैक्षणिक चळवळ आणि तिचा विकास, तर ती बहुजन समाजात शिक्षण कसा सुरुवात झाली आणि ती चळवळीचा विकास कसा झाला, म्हणजे महात्मा फुले, भारतरत्न डॉक्टर साहेब बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज असतील, आणि म्हणजे ही चळवळ कशी विकसित झाली आणि मग बापूसाहेबांसारखे त्या ठिकाणी कार्यकर्ते जे होते सामाजिक जीवनात, राजकीय जीवनात कार्य करणारे, त्यांनी ही शैक्षणिक चळवळ कशी विकसित केली, एक अतिशय चांगला त्यांनी या ठिकाणी तो इतिहास सगळा मांडला होता. त्यानंतर बहुजन समाजामध्ये अंधश्रद्धा निर्मूलनाची गरज, प्राध्यापक दीपक माळी सर अंधश्रद्धा निर्मूलन समितीचेही कार्याध्यक्ष म्हणून काम करतात या जिल्ह्यात. तर प्राध्यापक दरोडे सर जे आहेत, भास्कर दरोडे सर, त्यांचं देखील या ठिकाणी व्याख्यान झालं होतं आणि बहुजन समाजात अंधश्रद्धा निर्मूलनाची गरज या विषयावर त्यांनी अतिशय प्रबोधनात्मक असं व्याख्यान या ठिकाणी आयोजित केलं होतं. त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या ज्या काही आत्महत्या होत होत्या आणि मग त्या शेतकऱ्यांच्या आत्महत्यावर त्याच्यावर उपाय, तर महात्मा फुलेंनी नुसतं शैक्षणिक नाही तर महात्मा फुलेंनी शेतकऱ्यांसाठी सुद्धा काम केलं. त्यांचं एक पुस्तक आहे शेतकऱ्याचा आसूड म्हणून. तर त्या ठिकाणी आपण महात्मा फुलेंच्याच कार्याला अनुसरून असं हे म्हणजे व्याख्यानाचे विषय असतात, तर तो एक झाला होता. त्याच्यानंतर धरणगावचे प्राचार्य RN माळी सर आहेत. RN माळी सरांनी सुद्धा अतिशय चांगलं बहुजन समाजात नाही, महात्मा फुलेंचे शिक्षणविषयक विचार याबद्दल त्यांचं एक व्याख्यान ठेवलं होतं RN माळी सरांचं. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी केलं होतं. त्याच्यानंतर आपल्या जुन्या धुळ्यातले प्राध्यापक आमचे जे सेवानिवृत्त झाले या ठिकाणी, ज्यांना खानदेशातलं एक रत्न आहेत ते प्राध्यापक VN Birari sir, विश्राम नत्तू बिरारी सर, त्यांचं देखील एक बापूसाहेबांच्या कार्यावर या ठिकाणी व्याख्यान ठेवलं होतं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी देखील या ठिकाणी उद्बोधन केलं होतं. तर आज आपल्याकडे ही धुरा आम्ही दिलेली आहे. आपण एक चांगल्या पद्धतीने आमचं या ठिकाणी सर्वांचं प्रबोधन करावं आणि हे व्याख्यानाचा विषय देखील आज आपल्याला आपण दिलेला आहे. तर मी सर्व उपस्थितांना विनंती करतो की सर्वांचं पुनश्च समितीच्या वतीने स्वागत करतो. या ठिकाणी व्याख्यानाचा कार्यक्रम अगोदर होईल, त्याच्यानंतर महात्मा फुले विचार मंचाच्या वतीने ज्या काही स्पर्धा विविध घेण्यात आल्या होत्या त्याचंही बक्षीस वितरण या ठिकाणी होणार आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी शांतपणे बसून ते ऐकावं आणि सर्वांचं उपस्थितांचं व्याख्यानमाला समितीचा अध्यक्ष म्हणून आपल्या सर्वांचं मी पुनश्च स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
फक्त बापूसाहेबांचीच पिढी बापूसाहेबांना लक्ष ठेवत नाही, तर त्यांनी समाजातल्या ज्या ज्या घटकांना त्या निम्न स्तरावरून उच्च स्तरावर आणलं, तो सगळा समाज बापूसाहेबांना स्मरण ठेवतो. आणि आजची व्याख्यानमाला पण याच पद्धतीने आहे. आजच्या शेकडो वर्षांच्या नंतर देखील या संकुलामध्ये बापूसाहेबांचं त्यांची तुलना महात्मा ज्योतिराव फुलेंशी करून ही व्याख्यानमाला इथून पुढे सुरू राहील. त्याच्यामध्ये अण्णा माळी असतील नसतील, व्यासपीठावर मंडळी असतील नसतील, परंतु बापूसाहेब आणि त्यांचे कार्य, महात्मा ज्योतिराव फुले आणि त्यांचे कार्य हे स्मरणार्थ ठेवून सतत आपल्या डोक्यावर आणि त्यांनी आयुष्यभर केलेलं कार्य आपल्या डोक्यावर सतत आपल्याला डोक्यावर का बिंबवलं जातं? मी त्याच्यासारखा व्हावा, ते या विद्यार्थ्यांच्या करता, मी त्यांच्यासारखा व्हावा असा.
कोण जाणे, आपली राज्यघटना आहे, सर्वांना समान हक्क आहे. आपल्याला बसलेल्या असणाऱ्या लहान विद्यार्थ्यांच्या मधून एखादा मंत्री तयार होईल, पंतप्रधान तयार होईल, राष्ट्रपती तयार होईल, होऊ शकतो, राष्ट्रपती तयार होईल. ते घडले नाही, राजकारण घडले नाही, आदर्श नागरिक तयार होतील. जरी तो हमालाचं काम करत असला तरी तो प्रामाणिक हमाल असेल. आणि ती प्रेरणा अशा व्याख्यानमालांच्या मधून मिळते की ह्या व्यक्ती आयुष्यभर प्रामाणिकपणे राहिल्या म्हणून त्या मोठ्या झाल्या. आपण ज्या ज्या क्षेत्रात काम करत राहतो आणि तुम्ही जर गीता, कुराण, बायबल या सगळ्या गोष्टींचा सार काढला तर मनुष्य चांगला वागत राहिला पाहिजे हाच राहतो. त्याचा द्वेष करावा, शेजारच्या देखील द्वेष करावा असा त्याच्यामध्ये सार असत नाही. तर दुसऱ्या धर्माचा द्वेष करणं, दुसऱ्या जातीचा द्वेष करणं हे असत नाही. याचं महत्त्वाचं कारण असं आहे की महात्मा ज्योतिराव फुले आणि ग.द. माळी गुरुजी यांनी जे जे कार्य केले ती एका विशिष्ट समाजापुरता केले नाही. समाजाच्या ज्या ज्या घटकामध्ये, समाज म्हणजे एकटा माळी समाज नाही, एक पाटील, चौधरी, तेली, कोळी असा समाज नाही. समाज एकत्र ठेवून काम करणारा धर्म असतो, एक विशिष्ट धर्म नसतो. धर्माचा विचारच आता थोड्या वेगळ्या पद्धतीने व्हायला लागलेला आहे. अशी माती बनकवणारी जी माणसं असतात त्याच्यापासून आपल्याला सावध करणारे महात्मा ज्योतिराव फुले होते, त्यांच्यापासून सावध करणारे आपल्याला बापूसाहेब होते. जसा शिक्षणाच्यासाठी स्वतः शिकले आणि जर मुलींना शिक्षण द्यायचं असेल आणि शिकवणारा जर पुरुष असेल तर मुली शाळेमध्ये येतील का हा विचार करून महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्वतःच स्वतःच्या सौभाग्यवती क्रांतिज्योत सावित्रीबाई फुले यांना शिक्षण दिलं. त्यांना शिक्षण दिल्यानंतर त्यांच्या घरापासून शाळेत जाताना त्यांना किती अडचणी आल्या या बालपणी आपण ऐकलेल्या आहेत. त्याच्यामधून आपल्याला त्वेष निर्माण झाला पाहिजे. आणि आपल्याला जर असं वाटत असेल की शाळा आहे, मग ते 7:30 वाजता जायचं आहे, 12:30 वाजता परत यायचं, इतका कधी कधी इतका उशीर होऊन जातो, इतका कंटाळा येतो, एक मीटिंग असते, कोणीतरी वक्ता बोलवून ठेवलेला असतो, तुम्ही या परिस्थितीमध्ये आहेत तर तुम्हाला असणारे कष्ट सावित्रीबाई फुलेंच्यापेक्षा जास्ती आहेत का, याचा कधीतरी आपण मनापासून विचार करायचा. आणि महात्मा ज्योतिराव फुले होते. महात्मा ज्योतिराव फुले यांनी अंधश्रद्धेला कधीही थारा दिला नाही. परखड विचार होते अतिशय. महात्मा ज्योतिराव फुले देवाला मानत नव्हते. मग ही सृष्टीची निर्मिती कशी झाली? त्यांनी निर्मिक म्हणून एक इमॅजिन केलं की एक निर्मिक होता, ज्याचं उत्तर आज देखील आपल्याला अस्तित्वात नाही. 460 कोटी वर्षांच्या पूर्वी ही पृथ्वी अस्तित्वात आली, याच्यावरचा जीव अस्तित्वात आला, त्याच्या ज्या बायोलॉजिकल रिॲक्शन होत्या त्याच्याने ते होतं. कदाचित भविष्यामध्ये जीव कसा अस्तित्वात आला याचा शोध लागेल. परंतु त्याच्याकरता म्हणून घाबरवून आपल्याला ज्यांनी जन्माला घातलेलं आहे, मग आपण त्यांचा टिळाच लावला पाहिजे, त्यांचा ताईतच घातला पाहिजे, त्यांची आराधना केली पाहिजे. असं करता करता तुमच्या डोक्याचा ताबा कधी आसारामने घेतला तर कधी हा वर्मा शर्माने घेतला, कधी मा येते, कधी कोणी येतं आणि आपण मार्गशीर्ष लागून गेलेला आहे, मी खायचं सोडून दिलं. आपण त्या महालक्ष्मीमध्ये गुरफटून गेलेलो आहे. सावित्रीबाई फुले, महात्मा आणि तुमचा जो देव असतो, तुमचा जो मानलेला गुरु असतो, त्या गुरुच्या बद्दल वाईट बोलायचं नाही. समोरचा कोणी बोलायला लागला तर त्या भक्ताच्या तळपायाची आग मस्तकाला जाते. मग तो प्रदीप त्याच गोष्टीचा फायदा घेतो. त्या गोष्टींना स्पर्श करणं हे आवश्यक आहे. तो प्रदीपच याचं महत्वाचं कारण. एका व्याख्यानाचं मला जर 10 कोटी रुपये दिले ना, मी ते सगळे हॉलच्या हॉल भरून टाकेल तुम्हाला. त्याच्या आर्थिक बजेट वगैरे काय त्या गोष्टीमध्ये मला डिटेल जायचं नाही. महत्वाचं तो विचार महात्मा ज्योतिराव फुलेंनी टाकला आधी, त्यांचं अनुकरण संत गाडगे महाराजांनी केलं. त्यांना गुरु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गुरु मानलं. या समाजामध्ये अंधश्रद्धांचं निर्मूलन याच्या पुढील 100 वर्ष देखील होणार नाही, परंतु त्याचं कार्य देखील थांबणार नाही. अंधश्रद्धा निर्मूलन करण्याचं कार्य देखील थांबणार नाही, कारण त्याची प्रेरणा महात्मा ज्योतिराव फुले आहे. अंधश्रद्धा हे बापूसाहेब गदमाळी हे देखील मानत नव्हते. आणि आमच्या मावशी असणाऱ्या कमला मावशी ज्या होत्या, या मावशींना पेरणी करण्यासाठी मुहूर्त बघितला जायचा पूर्वी. ही पण एक प्रथा होती शेतीमध्ये, अमुक एका प्रथेला पेरणी करायला सुरुवात करायला पाहिजे. परंतु बापूंनी मळा नंबर 1 मध्ये कोणताही विधी न करता विहीर केलेली आहे. याचा उल्लेख रामराव भाऊ जे होते त्यांनी मला सांगितलं, रामभाऊ आपण त्यांना जे म्हणत होते. आणि दुसरा मुद्दा, पेरणी करायची आहे तर योग्य पर्यावरण असेल, पाऊस झालेला आहे आणि भविष्यामध्ये पडणार आहे, याचं सुतोवाच भूगोलाच्या आधाराने घेतलं जातं. आणि आमच्या कमला मावशींना निरोप यायचा की आज तुला पेरणीला जायचं आहे, कोणताही विधी न करता शेकडो एकरमध्ये पेरणीला सुरुवात मावशी करायच्या. आणि तो माळरान फुलवताना अंधश्रद्धा जोपासली नाही, म्हणूनच मांडळची बोरं, मांडळचे पेरू, मांडळचे सीताफळ, मोसंबी आणि हे जे फळबाग होते, हे फळबाग फक्त शिरपूर मांडळ पुरते मर्यादित राहिले नाही, ते संपूर्ण भारतभर. आणि त्या काळामध्ये पेरू निर्यात करणारे बापूसाहेब गदमाळे होते, पेरू पिकवून निर्यात करणारे. म्हणजे तुम्ही शिरपूरची त्या काळची जमीन अरुणावतीच्या काठावर असणारी, खडकाळ जमीन, रेताड जमीन, भुरट असणारी जमीन, त्या जमिनीचा आज जर सुपीकत्व आपण पाहिलं, ते सुपीकत्व आलं 52-53चा जेव्हा दुष्काळ होता, त्या दुष्काळामध्ये जनतेला खायला अन्न नव्हतं आणि अन्न त्याला मिळावं याच्याकरता म्हणून रोजगार उपलब्ध व्हावा. 1952 साली बापूसाहेब आमदार असताना संपूर्ण धुळे जिल्ह्याला आदर्श असणारं अरुणावती या नदीवरील मातीचं मोठं धरण आदर्श कोणाचा होता? पुण्याला पाणी पुरवठा करणारा खडकवासला धरण याची निर्मिती महात्मा ज्योतिराव फुलेंनी त्या काळामध्ये केली. याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. शेत जमिनीला पाणी मिळावं, पिण्यासाठी मुबलक पाणी मिळावं. शिरपूर आज जी जमिनीमधली सुपीकता, जमिनीमधला असणारा पाण्याचा स्रोत हा जो आपल्याला दिसतोय त्याची मुहूर्तमेढ दुष्काळाच्या काळामध्ये त्या त्या जनतेला रोजगार मिळावा, खायला अन्न मिळावं याच्याकरता बापूसाहेबांनी त्या ठिकाणी सुरुवात केलेली होती. बापूसाहेबांनी काव्य रचली, ती काव्य महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले जी होत्या त्यांची जी काव्य होती ती शिक्षणाच्या बद्दलची होती, समाजातल्या अडाणीपणाबद्दल घाव घालणारी होती, अंधश्रद्धेवर तीव्रपणे घाव घालणारी होती आणि समाज भविष्यामध्ये पुढे कसा जाईल त्या सत्यशोधक विचारांना घेऊन जाणारी होती. आणि 1992च्या काळामध्ये समाजाला ज्या ज्या गरज होती ती कोणती होती? सुंदर प्रियतम खानदेश हा असे किती छान. बापूसाहेबांना व्याप्ती किती होती? स्वतःचा शिरपूर तालुका नाही, संपूर्ण खानदेश हा किती छान आहे एका कवितेमध्ये त्यांनी रचलं होतं. याच्यानंतर तिकडे महात्मा ज्योतिराव फुले यांनी शेतकऱ्यांचा आसूड लिहिला. मिलिंद भाऊंनी त्यांचा उल्लेख केला. शेतकऱ्यांचा आसूड काय होता? शेतकऱ्यांची जी दीन अवस्था झालेली आहे त्याच्यानुसार शेतकऱ्यांचा उठाव व्हावा याच्याकरता शेतकऱ्यांचा आसूड होता. त्याच पावलावर पाऊल ठेवून बापूसाहेबांनी किसान दैना हा पिकवतो पण याच्या घरामध्ये खायला नसतं, त्या कवितेतल्या फक्त दोन ओळी, करी शेतकरी जरी चाकरी परी भाकरी नुरे. शेतकरी हा इतकं काबाड कष्ट करतो पण त्याला घरामध्ये भाकरी उरत नाही. अति क्षुधेने म्हणजे अतिशय भूक लागलेली, घरी तयाची, घरची मंडळी भूक लागलेली त्याची बसलेली आहे. चिव चिवती पाखरे, किती कनवळा होता, लहान मुलं ती चिवचिवता आहेत, जगाचा पोशिंदा असणारा आणि त्याची दैना कशी होते त्या कवितेमध्ये त्यांनी मांडलेली आहे. मुलांच्या करता माझी भरारी नावाची त्यांची कविता आहे. मी जाईन भरारा पुढे पुढे, आडव संकट बडे खडे.
पुढे जी माझी संकटं उभी आहेत, या संकटांना आडवं करून, त्यांच्यावर मात करून मला माझं भविष्य घडवणार आहे, असं माझी भरारी नावाची त्यांची कविता आहे. तुळशी नावाची कथा आहे, तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू आल्याशिवाय ती राहणार नाही. आणि मी बापूसाहेबांची स्मरणिका वाचत होतो. मिलिंद भाऊ, ती स्मरणिका माझ्यापर्यंत पोचली, हे माझ्या आयुष्यामधलं खूप मोठी गोष्ट झाली. आपल्याला बापूसाहेब कळाले एवढीच गोष्ट त्याच्यामध्ये नाही, तुम्हाला तुमचं वर्तन कसं असावं त्याचा एक आदर्श तिथून घडवला जातो.